vakil mitra चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. सर्व जग ऑनलाईन होत असतानाच ग्राहक तक्रार निवारण आयोग यांनीसुद्धा आपली एक नवीन वेबसाईट, पोर्टल म्हणता येईल, लॉन्च केलेलं आहे. संपूर्ण digitalize with the help of AI अशा प्रकारचं ते पोर्टल आहे. आपण आज आपल्या या चॅनलमध्ये या पोर्टलवर विधिज्ञांनी आपले रजिस्ट्रेशन कसे करायचे आहे, नंतर त्याच्यात आवश्यक असलेली कागदपत्रे कशी दाखल करायची आहे याच्याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. यानंतरच्या येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये तक्रार कशा दाखल करायच्या व बाकी इतर सर्व गोष्टींचीही सुद्धा आपण माहिती घेऊ. तर चला बघूयात vakil mitra.
ई जागृती या पोर्टलवर जाण्यासाठी आपणाला गुगलचा वापर करता येऊ शकतो. गुगलचा वापर करून आपण या पोर्टलवर गेल्यावर आपल्या असं लक्षात येईल की अतिशय सुंदर, सुटसुटीत आणि छानसं पोर्टल आहे. फार काही जास्त करण्याची आवश्यकता नाही आहे. रजिस्टर होणे, प्रोफाईल अपडेट करणे आणि कंप्लेंट दाखल करणे इतकं सुटसुटीत पोर्टल आहे. येथे हेल्पलाईन नंबरसुद्धा आहेत, ज्याचा वापर करून आपण आपल्या काही समस्या असतील तर त्या सोडवू शकतो. ईमेलसुद्धा दिलेला आहे. आपण सर्वप्रथम आज याच्यात वकिलांनी आपले रजिस्ट्रेशन कसे करावे याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. बाकी या पोर्टलबद्दल माहितीसाठी मी सविस्तर व्हिडिओ बनवणारच आहे, तो सुद्धा नक्की बघा. या ठिकाणी आपणाला रजिस्ट्रेशन करण्यासाठी सर्वप्रथम लॉग इन किंवा साइन अप यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपण बघू शकता, आपणापुढं एक लॉग इन पेज ओपन होईल. जर आपले यापूर्वीच रजिस्ट्रेशन असेल तर आपणाला या लॉग इन पेजवरून आपल्या अकाउंटमध्ये जाता येईल. येथे जाण्यासाठी log in with password, log in with OTP असे दोन प्रकारचे पर्यायसुद्धा आपणासाठी उपलब्ध आहेत. त्याचसोबत आपण जर आपला पासवर्ड विसरलो तर फॉरगेट पासवर्डसुद्धा आहे. आपणाला नवीन अकाउंट क्रिएट करायचं असल्यामुळे येथेच वरच्या साईडला don't have account register नावाचं एक ऑप्शन्स दिसून येईल. आपल्याला तेथे रजिस्टर या ऑप्शन्सवर क्लिक करायचे आहे. तेथे क्लिक केल्याच्या नंतर आपणापुढे रजिस्टर पेज ओपन होईल. येथे रजिस्टर करण्यासाठी फार मोठे काही करण्याची आवश्यकता नाही. खूप छोटे आणि सुटसुटीत रजिस्ट्रेशन प्रोसेस इथे आहे. आपण जर NRI असाल तर आपण NRI यावर टिक करून NRIचं रजिस्ट्रेशन करू शकता. या ठिकाणी आपणाला आपला मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस ह्या दोन गोष्टी ठेवणे आवश्यक आहे. या प्रथम खाण्यात आपणाला सर्वप्रथम आपला मोबाईल नंबर भरायचा आहे. लक्षात ठेवा, याच मोबाईल नंबरवर OTP येत असल्यामुळे तो मोबाईल नंबर त्यावेळी तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. या नंबरवर एखादे रजिस्टर्ड अकाउंट आहे का याबद्दल सुद्धा मेसेज होतो. त्यानंतर आपणाला आपला ईमेल ॲड्रेस भरायचा आहे.
या ईमेल ॲड्रेसवर सुद्धा आपला OTP येत असतो, त्यामुळे ईमेल ॲड्रेससुद्धा व्यवस्थित काळजीपूर्वक भरा, जेणेकरून तो चुकणार नाही. तो ईमेल ॲड्रेस भरल्याच्या नंतर आपणाला त्या ईमेल ॲड्रेसवर यापूर्वी एखादे अकाउंट रजिस्टर्ड झाले अथवा नाही याच्याबद्दलचा सुद्धा एक मेसेज उजव्या साईडला दिसून येईल. हा या ठिकाणी तो मेसेज येईल. त्यानंतर आपणाला आपले संपूर्ण नाव भरायचे आहे. या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात ठेवायची आहे की या ठिकाणी आपले नाव भरत असताना कोणतीही चुकी होऊ देऊ नये, कारण याच नावावरून इतर पक्षकार किंवा कोणीही आपणाला सर्च करू शकतं आणि त्यांच्या कंप्लेंटमध्ये ॲड करू शकतो. त्यानंतर वेळ येतं ती म्हणजे पासवर्ड भरण्याची. अतिशय लक्षपूर्वक येथे पासवर्ड भरायचा आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी एक लक्ष ठेवा, पासवर्ड हा नेहमी अक्षर, आकडे आणि स्पेशल कॅरेक्टर याचं कॉम्बिनेशन असणे आवश्यक आहे. कमीत कमी 8 आकडी पासवर्ड असणे आवश्यक आहे, ज्यामधील सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे इंग्लिश अक्षर आहे त्यातील एक अक्षर कमीत कमी हे कॅपिटल असणे आवश्यक आहे. 0 ते 9 यामधील काही आकड्यांचा समावेश असणे आवश्यक आहे आणि स्पेशल कॅरेक्टर जसं की हॅशटॅग, स्टार, पर्सेंटेज किंवा डॉलर्सचे निशाण अशा प्रकारचे जे स्पेशल कॅरेक्टर्स असतात त्यापैकी कोणतंही एक स्पेशल कॅरेक्टर त्यात असणे आवश्यक आहे. एकपेक्षा जास्त स्पेशल कॅरेक्टर असतील तरीही चालू शकतं. आपला पासवर्ड तेवढा स्ट्रॉंग होतो आणि तो कोणालाही सहजासहजी हॅक करता येणार नाही. पासवर्डच्या खाली कन्फर्म पासवर्ड नावाचा रकाना आहे. आपल्याला आपण जो वर पासवर्ड दिलेला आहे तोच जसाच्या तसा या रकान्यात लिहायचा आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं आणि लक्षपूर्वक आहे ते म्हणजे रोल हा रकाना. आपण या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी ॲडव्होकेट, कंपनी आणि कन्झ्युमर ऑर ॲथोराइज रिप्रेझेंटेटिव्ह असे तीन प्रकारचे ऑप्शन्स उपलब्ध आहेत. आपण विधिज्ञ असाल तर ॲडव्होकेट, आपण कंपनी असाल तर कंपनी किंवा आपण ग्राहक किंवा ग्राहकाचे अधिकृत प्रतिनिधी असला तर तशा प्रकारे सिलेक्ट करायचं आहे. आपण या ठिकाणी ॲडव्होकेट म्हणून रजिस्ट्रेशन करण्यात असल्यामुळे आपण ॲडव्होकेट हे सिलेक्ट केलेलं आहे आणि त्याखालील कॅप्चा हा पूर्णपणे भरायचा आहे. कॅप्चाच्या खाली कंटिन्यू नावाचा एक ऑप्शन्स आहे. आपण जर कॅप्चा बरोबर भरला असेल तर तो कंटिन्यू नावाचं जे ऑप्शन्स आहे ते आपला कलर बदलतं आणि त्यानंतर आपणाला तेथे क्लिक करायचं आहे.
कंटिन्यू ऑप्शन्सला क्लिक करण्याच्या पूर्वी आपण यापूर्वी भरलेली संपूर्ण माहिती एकदा चेक करून घ्या आणि त्याच्यानंतर आपण कंटिन्यू याला क्लिक केल्याच्या नंतर आपणाला OTP sent successfully अशा आशयाचा एक मेसेज उजव्या बाजूला दिसून येईल आणि त्याच वेळेत OTP व्हेरिफिकेशनच्या खाली हा एक टाईम चालू होऊन जातो. ही संपूर्ण प्रक्रिया एका ठराविक वेळेत करायची असते. आपण दिलेल्या मोबाईलला तसेच ईमेलला दोन्ही ठिकाणी आपला OTP येतो, जो फक्त 15 मिनिटापर्यंतच व्हॅलिड असतो. त्यामुळे मोबाईल आपणा जवळ ठेवा आणि ईमेल ॲड्रेस जर वापरायचा असेल तर त्याच्या पासवर्डसुद्धा आपल्याला त्वरित माहीत असला पाहिजेत. त्यानंतर आपणाला आलेला OTP हा आपण तिथे टाकायचा आहे. दिलेल्या वेळात आपणाला OTP न आल्यास रिसेंड OTP नावाच्या ऑप्शन्सवर क्लिक करून आपल्याला पुन्हा OTP मागता येऊ शकतं. व्यवस्थित OTP भरल्याच्या नंतर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपणाला नवीन पेजवर आपले रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झाल्याचा मेसेज येईल आणि त्यासोबत आपलं प्रोफाईलसुद्धा दिसून येईल. आपल्याला येथून पुढे आपलं जे प्रोफाईल आहे ते अपडेट करायचं आहे. त्यासाठी आपणाला सर्वप्रथम आपला पत्ता म्हणजे ॲड्रेस इन्फॉर्मेशन ही भरायची आहे. ही माहिती भरत असताना आपणाला ॲड्रेस टाईप, आपला देश, आपला पिनकोड, आपले राज्य, आपला जिल्हा आणि आपले पोस्ट ऑफिस ही माहिती भरणे फार आवश्यक आहे. याच ठिकाणी जर आपण NRI असेल तर आपणाला NRI याच्यावर क्लिक करणे आवश्यक आहे. माहिती तीच आहे, पण आपण NRI असल्यास आपणाला कंट्री म्हणजे आपण ज्या देशातील रहिवासी असाल तो देश येथे सिलेक्ट करणे आवश्यक आहे. येथे भरपूर देशांची नावे दिलेली आहेत. आपण त्यातून आपल्याला जो कोणता देश असेल तो आपण सिलेक्ट करू शकतो. पण जर आपण NRI नसाल तर तेथे इंडिया या आपल्या देशाचं नाव आपोआप येऊन जाईल. आपणाला ॲड्रेस इन्फॉर्मेशनमध्ये सर्वप्रथम ॲड्रेस टाईप सिलेक्ट करायचे आहेत. या ठिकाणी बिझनेस, परमनंट आणि प्रेझेंट अशा तीन प्रकारचे ऑप्शन्स आहेत. त्यापैकी आपणाला जो आवश्यक वाटेल किंवा जो बरोबर आहे तो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. मी येथे परमनंट ॲड्रेस सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर आपणाला आपला घर नंबर वगैरे जर काही असेल, आपल्या घराची ती ओळख असेल तर ते सुद्धा भरायचं आहे. त्याच्या पुढं आपल्याला ब्लॉक, मोहल्ला काही जर इन्फॉर्मेशन असेल तर ती भरायची आहे. ही ऑप्शनल इन्फॉर्मेशन आहे, आपणाकडे ती उपलब्ध नसेल, नाही भरली तरीही चालत असतं.
पण माझ्याकडे इथे असल्यामुळे किंवा माझ्या घराची एक आयडेंटिटी असल्यामुळे मी ती इथे भरत आहे. आपण नाही भरली तरीही चालते, भरली तरीही चालतं. त्याच्यानंतर काही लँडमार्क असेल तर तो भरायचा आहे. देशाचे नाव टाकलेले आहे. या ठिकाणी महत्त्वाचे म्हणजे आपणाला आपल्या एरियाचा पिनकोड माहीत असणे आवश्यक आहे. ही माहिती भरणे आवश्यक आहे, नाहीतर त्याच्या पुढे जाऊच शकत नाही. इकडे बघा, पिनकोड टाकल्याच्या नंतर इकडे स्टेट आपोआप सिलेक्ट झालेला आहे. त्यानंतर आपणाला आपण राहत असलेला जिल्हा तेथे भरायचा आहे. इथे संपूर्ण जिल्ह्याची लिस्ट देण्यात आलेली आहे. आपणाला आपला जिल्हा त्यातून सिलेक्ट करता येऊ शकतो. त्याच्यानंतर आपण पिनकोड टाकल्यामुळे त्या पिनकोडवर छोटे छोटे पोस्ट ऑफिसच्या जितक्या काही शाखा असतील तितक्या शाखांची लिस्ट आपणाला समोर येऊन जाईल. आपणाला त्याच्यामधून आवश्यक असलेली आणि तुमची जी पोस्ट ऑफिसची ब्रँच आहे ती तिथे सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर पोलीस स्टेशन हे ऑप्शनल आहे, आपण भरलं तरीही चालते, आपण या ठिकाणी ही माहिती नाही भरली तरीही चालते. हे सर्वस्वी आपणांवर अवलंबून आहे. या ठिकाणी आपल्याला या व्यतिरिक्त पुन्हा काही पत्ता असल्यास ॲड ॲड्रेस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आपल्याला जसे वर NRI options click केले होते तशा प्रकारचे इथे सुद्धा ऑप्शन्स मिळतं. वर जो ॲड्रेस भरायचा आहे तसेच आपल्याकडे आहेत, फक्त या ठिकाणी ऑप्शन्समध्ये बिझनेस आणि प्रेझेंट हे दोनच ऑप्शन्स येतील, कारण की यापूर्वीच्या पेजवर आपण ऑलरेडी परमनंट ॲड्रेस हा भरलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी बिझनेस किंवा प्रेझेंट अशा दोन प्रकारचे पत्ते तुम्हाला भरता येतील. हा येथे पत्ता भरणे हे संपूर्ण ऑप्शनल्स असल्यामुळे आपण आपणाला आवश्यक वाटेल तर ते भरू शकतो आणि जर न वाटेल तर आपण ही स्टेज स्किपसुद्धा करून नेक्स्ट करू शकतो. या ठिकाणी आपल्या असे लक्षात येईल की आपला प्रोफाईल अपडेटमध्ये महत्त्वाच्या ज्या तीन स्टेज आहेत त्यापैकी पर्सनल इन्फॉर्मेशन आणि ॲड्रेस इन्फॉर्मेशन ह्या दोन्ही स्टेजेस आपण यशस्वीरित्या पार केलेल्या आहेत. आता सर्वात महत्त्वाची स्टेज म्हणजे डॉक्युमेंट्स अपलोड करणे ही राहिलेली आहे. ही पूर्ण झाल्याच्या नंतर आपले प्रोफाईल एडिट हे पूर्ण होऊन जाईल आणि रजिस्ट्रेशन हे यशस्वीरित्या होऊन जाईल. सर्वप्रथम आपणाला डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी एक आयडेंटिफिकेशन प्रूफ असलेले एखादा डॉक्युमेंट्स दाखल करायचा आहे. या ठिकाणी संपूर्ण डॉक्युमेंट्स जे आवश्यक आहेत त्यांची लिस्ट दिलेली आहे. उदाहरणार्थ Aadhaar card, election card, PAN card अशा प्रकारचे खूप सारे डॉक्युमेंट्स, पासपोर्ट या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आपणाला येथून ते सिलेक्ट करायचे आहेत. येथे असलेले संपूर्ण डॉक्युमेंट्स हे फोटो आयडेंटिटी सकट असलेले आहेत, त्यामुळं आपणाला हे डॉक्युमेंट्स आधीच स्कॅन करून PDF फॉर्मॅट्समध्ये घेणे आवश्यक आहे. या ठिकाणी जे डॉक्युमेंट सिलेक्ट करायचं आहे त्याचा नंबर हा त्याच्या पुढे लिहायचा आहे. या ठिकाणी आधार कार्ड सिलेक्ट केल्यामुळे आधार कार्डचा 12 आकडी नंबर हा त्याच्या पुढे लिहायचा आहे. आपण विधिज्ञ असल्यामुळे येथे आपल्याला आपल्या बार काउन्सिलचे आयडेंटिटी कार्ड हे अपलोड करायचे आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर संपूर्ण बार काउन्सिलची लिस्ट देण्यात आलेली आहे. आपणाला आपले जे बार काउन्सिल आहे, जेथे आपले बार काउन्सिलला रजिस्ट्रेशन आहे, असे बार काउन्सिल सिलेक्ट करायचं आहे आणि ते सिलेक्ट केल्याच्या नंतर त्याच्या समोरील रकान्यात आपला बार काउन्सिलचा एनरोलमेंट नंबर हा आपणाला तिथे टाईप करायचा आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट्स करा, आपल्या मित्रांना शेअर करा. त्याचसोबत आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. येथे आपणाला सर्वप्रथम बार काउन्सिलने दिलेले अधिकृत ओळखपत्र हे अपलोड करायचं आहे. त्यामुळे ड्रॅग अँड ड्रॉप यावरील क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपण जेथे ती फाईल स्कॅन करून अपलोड केलेली आहे त्या ठिकाणाहून ती फाईल अपलोड करायची आहे. या ठिकाणी लक्षात ठेवा, आधार कार्डचा नंबर जरी आधी टाकलेला असेल तरीही सुद्धा आपणाला बार कौन्सिल ID हे सर्वप्रथम अपलोड करायचे आहे. हे कागदपत्रे PDF फॉर्मॅटमध्ये असणे आवश्यक आहे आणि त्याची जी साईज आहे ही 10 MB पेक्षा कमी असणे आवश्यक आहे. आपले ID card select करायचे आहे. त्यानंतर आपणाला आपले ID proof, आपण जे वर आधार कार्ड नंबर लिहिलेला आहे ते आधार कार्ड अपलोड करायचे आहे. आधार कार्ड सुद्धा त्याच पद्धतीने अपलोड करायचे आहे ज्या पद्धतीने आपण बार कौन्सिल ID card हे अपलोड केलेले आहे. आधार कार्ड अपलोड केल्याच्या नंतर आपणाला हे सर्व सबमिट करायचं आहे. त्या ठिकाणी आपणाला आपण दाखल केले डॉक्युमेंट्सचे नावे सुद्धा दिसून येतात. आपणाला एखादे डॉक्युमेंट्स चुकीचे अपलोड झाले असल्यास ते सुद्धा कट करून नव्याने अपलोड करता येतं. हे झाल्या झाल्या आपणाला आपले रजिस्ट्रेशन यशस्वी झाल्याचा एक मेसेज येतो. अशा प्रकारे आपले ई जागृती पोर्टलवर आपण विधिज्ञ म्हणून रजिस्ट्रेशन पूर्णपणे करू शकतो. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण या पोर्टलवरील संपूर्ण माहिती तसेच ग्राहक तक्रार निवारण आयोगात नवीन तक्रार कशी दाखल करायची यासंबंधी संपूर्ण माहिती बघणारच आहोत. तोपर्यंत आमच्यासोबत राहा. पुन्हा लवकर भेटूच.